शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती विभागाअंतर्गत नुकसान भरपाई देण्यात येते. मात्र हजारो शेतकऱ्यांनी ई केवायसी न केल्यामुळे त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अद्यापही शासनाची रक्कम जमा झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात ई केवायसी करावे असे आवाहन महसूल विभागाच्या वतीने करण्यात आले होते. तर दुसरीकडे दर्यापूर तहसीलचे तहसीलदार डॉक्टर रवींद्र कांडजे यांच्या नेतृत्वात दर्यापूर तालुक्यात सर्व महसूल विभागाच्या अधिकाऱ्याच्या साह्याने विशेष मोहीम राबवत ज्या शेतकऱ्यांनी केवायसी झाली नाही त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत ई केवायसी करून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. विशेष म्हणजे महसूल विभागाच्या अथक प्रयत्नानंतर दर्यापूर तालुक्यात सहा दिवसामध्ये तब्बल दहा हजार शेतकऱ्यांची ई केवायसी पूर्ण झाली आहे व उर्वरित शेतकऱ्यांनी ई केवायसी करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर रवींद्र कांडजे यांनी जनविकास न्यूजशी बोलताना दिली आहे.
शासनाच्या निर्देशानुसार तीस जूनपर्यंत ई का ई के वाय सी करण्यासाठी विशेष ड्राईव्ह घेण्याचे निर्देश होते. त्या अनुषंगाने दर्यापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची ई के वाय सी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेअंतर्गत सर्व तलाठी, कोतवाल, मंडळ अधिकारी, ई के वाय सी आपले सरकार चालक, संग्राम चालक या सर्वांच्या सहकार्याने तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती करून आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्षरित्या ई के वाय सी करून घेण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. आणि मागील एक पाच ते सहा दिवसामध्ये सुमारे दहा हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी आपल्या तालुक्यात पूर्ण करण्यात आली आहे आणि उर्वरित ई के वाय सी बाकी असलेल्या शेतकऱ्यांना पुनश्च आवाहन करण्यात येते की आपण आपली ई के वाय सी तात्काळ पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला नैसर्गिक आपत्ती अनुदानाचा लाभ मिळू शकेल. धन्यवाद.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.